आपल्या ॲक्च्युली प्ले स्टोअरला जायचं आहे. सर्वात अगोदर प्ले स्टोअरला जाऊन क्रॉप इन्शुरन्स तुम्ही डाउनलोड करायचं. माझं नेट बंद होतं, सॉरी, एक मिनटं, नेट बंद होतं. सर्च बॉक्समध्ये जायचं, येथे टाकायचं crop insurance app two thousand twenty four. ते ॲप इन्स्टॉल करायची आहे. क्रॉप इन्शुरन्स बघा, मी इन्स्टॉल केलेली आहे. आता ही ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपल्या स्क्रीनवर जायचं, परत क्रॉप इन्शुरन्स ओपन करायचं. प्रधानमंत्री फसल बीमा योजना या प्रकारे ओपन होईल. Ministry of Agriculture and Farmers Welfare. याच्यामध्ये चार ऑप्शन दिले जाईल तुम्हाला. रजिस्टर ॲज अ फार्मर, त्यानंतर त्यानंतर log in for policies, continue as a guest, change language. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी काय करू शकता की लँग्वेज चेंज करू शकता. कोणती कोणती या ठिकाणी लँग्वेज आहे, चला तर तुम्हाला दाखवून देतो कोणती कोणती लँग्वेज आहे. जसं या ठिकाणी लँग्वेज आहे इंग्लिश, मराठी, हिंदी. तुम्हाला जी भाषा पाहिजे असेल ती भाषा तुम्ही अप्लाय करू शकता, सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, मी इंग्लिशच ठेवत आहे. मग त्यानंतर log in for policies, register as a farmer आहे. तर ॲक्च्युली तुम्हाला काय करायचं आहे, कंटिन्यू ॲज अ गेस्टकडे जाऊन क्लिक करायचं आहे. आणि इकडे गेल्यानंतर इथे परत तुम्हाला काय दिसतंय बघा, एक दोन तीन चार पाच, पाच ऑप्शन्स दिसते. तर याच्यामध्ये एक स्टेटस ऑफ इन्शुरन्स पॉलिसी आहे पहिलं. याच्यामध्ये कॅपचा वगैरे टाकून तो कोड टाकून तुम्हाला स्टेटस चेक करता येतो. त्यानंतर नो इन्शुरन्स प्रीमियम जे काही आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊन घ्यायचं असेल, टाकायची जर असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करून टाकू शकता. त्याच्यानंतर यामध्ये ठिकाणी काही क्वेश्चन्स आहे. What is insurance, insurance वगैरे काय त्याचा आन्सरसुद्धा दिलेला आहे. ज्याबद्दल समजा एखाद्या शेतकऱ्याला त्याची माहिती जर पाहिजे असेल तर इथे माहितीसुद्धा दिलेली आहे. ठीक आहे, आणि हेल्प सेंटरसुद्धा आहे. एखादा कुठला प्रॉब्लेम असेल तुम्हाला विचारायचा जर असेल तर तुम्ही तो प्रॉब्लेमसुद्धा या ठिकाणाहून नंबर घेऊन वगैरे तुम्ही तो विचारू शकता. इथं टोल फ्री नंबर वगैरे आहे आणि कंप्लेंट तुम्हाला कशा पद्धतीने करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे या ठिकाणी करू शकता. आता क्रॉप लॉस झाला आहे आपला, तर या ठिकाणी आपल्याला मधातला ऑप्शनला क्रॉस लॉस इंटिमेशन ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रॉस क्रॉप लॉस इंटिमेशन आहे पहिलं, तर या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर टाकून काय करू शकता, व्हेरीफाय करू शकता. मोबाईल जसा नंबर टाकला त्यानंतर send O T P, it means O T P तुम्हाला येईल, तो ओ टी पी नंबर टाकायचा. म्हणजे ॲक्च्युली त्या ठिकाणी काय होतं की ज्या मोबाईलवरून तुम्ही ॲक्च्युली फॉर्म भरत आहेत त्याच मोबाईलचा किंवा ज्या शेतकऱ्याचा तुम्ही फॉर्म भरत आहे त्या शेतकऱ्याचा तुम्हाला काय करायचं आहे, नंबर टाकून ओ टी पी मागून समोरची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. तर माझं झालेलं आहे त्यामुळे. आणि हा जो ऑप्शन आहे त्या डॉकेट I D आहे. तर हा डॉकेट I D कधी भेटतो तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म पूर्ण प्रोसेस पूर्ण फिलअप केलेली आहे आणि प्रोसेस पूर्ण सबमिट जर तुम्ही कराल पूर्ण झाल्याच्या नंतर, तर तुम्हाला तो डॉकेट I D भेटतो. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचा, तो डॉकेट I D काढून तो स्टेटस तुम्हाला काय करता येईल, क्रॉप लॉस स्टेटस चेक करता येईल. ठीक आहे. मग त्यानंतर आता इथपर्यंत आलेला आहे या व्हिडिओमध्ये, इथपर्यंतच माहिती बघूया. पुढल्या व्हिडिओमध्ये परत तुम्हाला आणखी माहिती मी पोहोचवणार नक्की. तर तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, like करा, share करा आणि नवीन जर असेल आपल्या चॅनलला तर subscribe करा. धन्यवाद.